नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRajaमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण आज आलेलो आहोत third international exhibition Vasantdada sugar factory इथे. तर अ, <clears throat> आपण जाणून घेऊया इथे सुपंत जैविक उत्पादने यांच्याबद्दल. नाव सांगा सर आपलं.
नमस्कार. नमस्कार, मी सतीश बबन डिगे. अ, मी कर्मयोगी सुधाकर पंत पांडुरंग सहकारी साखर लिमिटेड श्रीपूर या कारखान्यात ॲग्री ओव्हरसीअर म्हणून काम करत आहे. आमचे अ, जैविक उत्पादने जसे अ, जे जैविक उत्पादने आणि कारखान्याचे शुगर प्रॉडक्ट पॅकेजिंगमध्ये उपलब्ध आहेत. तसेच तुम्हाला त्याबद्दल डिटेल माहिती देतो. चला, इथं एक प्रॉडक्ट घेऊया. दोन इकडे इकडेच या. जसं की जसं की हे ॲसिडोबॅक्टर आहे, हे काय करतं, आपल्या हवेत अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे, ते आपल्या ऊसाला डायरेक्ट घेता येत येत नाही. म्हणून आपण काय करतो, हे ॲसिडोबॅक्टरची स्प्रे केल्यानंतर हा जो ॲसिडोबॅक्टर आहे ह्या ऊसाच्या पानात स्थिर होतो आणि हवेतलं नत्र शोषून घेतो. ह्याच्यामुळे फायदा असा होतो की हवेतले पन्नास टक्के जे नत्र, म्हणजे आपल्याला जे पन्नास टक्के युरिया द्यायची गरज आहे, ती पन्नास टक्के युरियाची कमतरता कमी लागते, त्यामुळे पन्नास टक्के युरिया असतो. आता मार्केटमध्ये कसं झाले, मार्केटमध्ये अडचण येते की रा युरियाची टंचाई निर्माण होते, शेतकऱ्यांना अडचण येते. ह्या आपल्या एका बॉटलमधून तर त्यांना पन्नास टक्के युरिया कमी लागेल. ह्याच्या दोन स्प्रे जर घेतलं अ, घेतले तर अ, तुम्हाला पन्नास टक्के युरियाची कमी लागेल. अ, अ, पन्नास टक्के वापरायला गरज नाही, वापरायला लागेल पण कमी प्रमाणात वापरायला लागेल.
युरिया वापरावं लागणार नाही का?
पन्नास टक्के युरियाची बचत होते याच्यातून. तसेच आपले दुसरे बाय प्रोडक्ट आहेत, ते तुम्हाला देते सांग. एक हे आपलं ॲझोफॉस्फरस म्हणून आहे. हे नत्र आणि स्फुरद स्थिरीकरणाचं काम करतं. अ, आपल्या जमिनीत अ, नत्र अ, आणि स्फुरद म्हणजे एन नायट्रोजन आणि फॉस्फरस हे काय करतं, जमिनीतले ऊसाला अवेलेबल ऊस किंवा बाकीचे पीक आहेत, जसं की कुठलंही पीक असू द्या, ते स्थिरीकरण म्हणजे अवेलेबल कर फॉर्ममध्ये, अनअवेलेबल फॉर्ममध्ये अवेलेबल फॉर्ममध्ये करून देतं. जसं आपण रासायनिक खतं टाकतो, कधी कधी तर रासायनिक खतं आपल्या ऊसाला अवेलेबल होत नाहीत. अ, मग हे काय करतं, हे जर आपण समजा रासायनिक खत टाकल्यानंतर दोन तीन पाण्या झालं, पाणी दिल्यानंतर जर आपण याची एक एक ते दोन आळवणी केल्यानंतर हे जमिनीतलं नत्र आणि स्फुरद अवेलेबल फॉर्म करून द्यायचं काम करतं. आणि तसंच हे ऊसाला फुटवा, अ, ऊसाची काळोखी वगैरे अ, चांगलं काम करायचं काम करतं, वाढवायचं काम करतं. आणि तसेच यानं पांढरी मुळीचे सुद्धा प्रमाण जास्त वाढतं. हा, अजून एक आपले दुसरे केएमबी म्हणून एक प्रोडक्ट आहे.
Thank you. ओके.
केएमबी हे जे आहे केएमबी म्हणजे आता आपल्या काळे आपल्या महाराष्ट्राच्या स- महाराष्ट्रामध्ये काळी कसदार जमीन भरपूर प्रमाणात, पण अ, काही काही वेळी असं होतं की आपली काळी जमीन असून की ऊसाची जाडी किंवा बाकीच्या पिकाचा साईज वाढत नाही, मोठं होत नाही.
K M
मग ते कशामुळं, तर ते आपल्या जमिनीत काळ्या जमिनीत पोटॅशचं प्रमाण भरपूर आहे, पण ते ऊसाला घेता येत नाही. मग त्याचा पोटॅशचा बॅक्टेरिया जो असतो तो कमी प्रमाणात असतो. आपण भरपूर बऱ्याच वेळा पोटॅश टाकतो, एस ओ पी टाकतो, बरेच बा मार्केटमधले करतो, तरी पण आपल्याला रिझल्ट येत नाहीत. मग त्यावेळी जर आपण अ, हे के एम बी म्हणून पोटॅश मोबालायझिंग बॅक्टेरिया जर वापरलं, जमिनीतलं अ, जे पोटॅश आहे ते पूर्ण अपटेक करून व मुळा मुळाशी अवेलेबल करून देतं आणि पिकाला उपलब्ध करून देतं. तसेच आपले आता अ, बाकीचे sugar शुगर प्रोडक्ट तुम्हाला विषयी माहिती सांगतो.
thank you. इकडे इकडे इकडेच या.
हे आपले आहेत कारखान्याचे शुगर प्रोडक्ट. सुपंत म्हणून शुगर पॅकिंग केलेलं आहे. इवन एक एक किलो, दोन किलो आणि पाच किलो आणि दहा किलो या पॅकमध्ये उपलब्ध आहे आपल्या कारखान्याच्या साईटवर. आणि हे अ, अ, आपण अ, म्हणजे शेतकऱ्यांसाठी, सर्व ग्राहकांसाठी अ, साखर आपले अवेलेबल व्हावी यासाठी आपण एक किलो, दोन किलो, पाच किलो, दहा किलोच्या पॅकिंगमध्ये अवेलेबल करून ठेवले.
बाहेर कुठे अवेलेबल नाही काय बाहेर कारखान्यापासून?
बाहेर अजून आम्ही तसं काय दिले नाही, पण आज त्याविषयी सुद्धा चालू आहे चर्चा. आता आमच्या कारखान्याच्या स्टॉलवर तुम्हाला अवेलेबल होऊन मिळून जाईल.
ओके, चालतं. Thank you, धन्यवाद.